शिवलाल भाऊ, 31 डिसेंबरही गेला, वर्षाचा नवीन दिवसही गेला म्हणलं, हा, तरी आपला म्हणलं कार्यक्रम झालाच नाही. काही पाय ना म्हणलं सोय पाणी कुठं होत असेल तर.
बबन भाऊ, आता तुमची सोय पाणी लावासाठी खिशामध्ये पैसे तर लागन ना? आता पैसेच नाही खिशामध्ये तर सोय पाणी कशी लागन?
शिवलाल भाऊ, काल भेटलेले 500 रुपये असेल ना का तुझ्यापाशी? मग त्याच्यानं म्हणलं आपला तिघाचाही कार्यक्रम होऊन जाते. हा, मटनही होते त्याच्यामध्ये ना, आपला एक एक पॅक बी होते. हा, जमन ना.
बबन भाऊ, ते 500 रुपये राहते का आतापर्यंत? मायाबीन बायकोनं म्हणलं भाजीपाला बोलवला त्या 500 रुपयाचा. ते 500 रुपयाचा भाजीपाला आणायला लागला मला. मग आता काय राहिले का ते 500 रुपये गेले?
शिवलाल भाऊ, मी काय म्हणतो, एखाद्याला टोपी मारली तर जमणार नाही का आज? हा, आता म्हणलं कार्यक्रम झाला म्हणजे झालं, टोपी मार म्हणलं एखाद्याला.
अबे लेका माऊली, तसा माणूस बी भेटायला पाहिजे ना आपल्याला आज, जिले आपण टोपी देऊ शकतो तसा. हा, तसाच माणूस आहे की नाही दिसू राहिला आज?
शिवलाल भाऊ, जमलं का आता? हा, आपण टोपी देऊ शकतो म्हणलं एका माणसाला. हा, जमलं जमलं.
काय जमलं का बबन भाऊ? हा, कोणाला टोपी देऊ शकतो सांग लवकर.
अगा शिवलाल भाऊ, समोर पाय ना थोडसा, कोण येऊ राहिला समोरून तर पाय पाय तिकडं.
बबन भाऊ, या आता शांताराम भाऊचा जवळ येऊ म्हणलं, इकडे येऊ राहिलाय तो मदनराव. हा, बोलू का त्याला इकडं?
काय का शिवलाल भाऊ, टोपी द्यायला माणूस भेटला आणि तू बोलू का म्हणतो? बोलो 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 इकडं.
या हो मदनरावजी, इकडे या ना. काय करू राहिले तिकडं? या म्हणलं इकडे या, गोष्टी माता होती आपल्या. या या इकडे या. अहो कुठं चालले म्हणलं मदनरावजी? हा, काही घुमायला चालले का म्हणलं? इकडे चालले का कुठं?
अहो नाही हो शिवलालजी, आता घरी बसू बसू बी म्हणलं थकून जाते माणूस. तर सासरी बुवाले म्हटलं येतो म्हणलं थोडंसं म्हणलं सैर करून बाहेरून घुमून. तर सासरी बुवा म्हणे या म्हणे.
हो, चांगलं केलं म्हणलं मदनरावजी. कसं आता बाहेरची हवा म्हणलं घ्यास लागते ना माणसाले. घरी बसल्या बसल्या माणूस म्हणलं मोरण होऊन जाते, थकून जाते ना. काय म्हणलं घरी बसून काही फायदा आहे का? म्हणून हे म्हणलं थोडीशी म्हणलं बाहेरची ऊन बी घ्यायला पाहिजे माणसानं. चांगलं केलं म्हणलं तुम्ही येऊन गेले इकडं.
मी काम तो शिवलालजी, पहिलंच मला घरी काही गमत नाही. हा ना, आपण काही घरी राहणारा माणूस होई नाही. चला म्हणलं आता थोडंसं म्हणलं बाहेरून या हवा पाणी घेऊन. तर आता तुम्ही दिसले इथं आणि तुम्ही बोलवलं तर येऊन गेलो बा.
तर मी काय म्हणतो मदनरावजी, तुम्हाला काही जमते का म्हणलं घेणं वेणं? हा, जमते का तुम्हाला ते?
काय वा शिवलालजी, काय जमते का म्हणलं? हा, खुलून सांगा भाऊ, आपल्याला ते काही अडून लपून जमत नाही. काय म्हणून राहिले तुम्ही, क्लिअर बोला.
अहो मदनरावजी, तेच का हो पॅक? तुम्हाला पॅक नाही समजत का? हा, जमत असेल तर बोलवतो म्हणलं इथंच, घेऊन घेऊ म्हणलं एक एक पॅक. जमते का?
अहो शिवलालजी, पॅक पॅक जमते, पण आपण कसं आहे दुसऱ्याच्या समोर घेत नाही. आता आपलं म्हणलं घरी एकटा आणतो आणि एकटाच म्हणलं पॅक मारून घेतो. दुसऱ्या समोर जर घेतलं तर इज्जत डाऊन होते ना. हा, म्हणून काही दुसऱ्या समोर घेत नाही आपण पॅक.
अहो मदनरावजी, आम्ही का दुसरे वय का? तुमचेच माणसं, आमच्यापासून काही लपून काही फायदा नाही. हा, बड्या बोलून देतो म्हणलं दोन RSच्या किंवा ते BCMच्या दोन बोलून देतो इंग्लिशच्या न बस म्हणलं एक एक मारून घेऊ न चकना बोलून देऊ. हा बस.
शिवलाल भाऊ, पहिलं मदन रावजीले पहिलं हे तर विचार का देशी चालते का विदेशी चालते का इंग्लिश चालते का काय चालते, सगळं विचारपूस कर पहिलं. मग त्याच्यानंतर म्हणलं बोलवायला बरं होते.
बरं झालं म्हणलं बबन भाऊ सांगून दिला. तर मी काय म्हणतो मदनरावजी, तुम्हाला ते देशी दारू चालते का इंग्लिश दारू चालते म्हणलं? कसं आहे, सांगितलं तर म्हणलं बोलवायला बरं होते. देशी चालते का विदेशी चालते?
अहो शिवलालजी, आता कसं आहे, तुमच्याकडे जर देशी असन तर खूपच चांगलं. आणि त्याच्यापेक्षा जर मुहाची असन, मुहाची ते गावामध्ये काढते ते गावरानी, हा ते तर म्हणलं एकदमच बेस्ट आहे मग. हा आहे का म्हणलं?
अहो मदनरावजी, तुम्ही ते गावठी दारू म्हणून राहिले ना मुहाची, हा ते लोक गावामध्ये काढते ते, हा पिप्या पपाई, पण ते मला असं वाटते ते मुश्किल जाईल बुवा, ते नाही भेटू शकत.
ठीक आहे शिवलालजी, आता ते गावठी दारू नाही भेटू राहिली मुहाची तर काही टेन्शन नाही. आणि ते देशी चालते आपल्याला, ते विदेशी चालते, कोणती भेटली तरी चालते आपल्याला, हा काही टेन्शन नाही.
ठीक आहे मदनरावजी, मग आता दोन बोलून देऊ का म्हणलं? RSचे बोलून देतो दोन.
हो हो, बोलून द्या ना, बोलून द्या.
अहो मदनरावजी, बोलवायला काही नाही आहे, पण कसं आमच्यापाशी सध्या म्हणलं पैसे नाही आहे. आता आम्ही म्हणलं आता घरी काही गेलो नाही, तर तुमच्यापाशी जर खिशात असेल तर सध्या म्हणलं उसने देऊन द्या, मग लागेल ते तुम्हाला वापस करून देईन उद्या.
ठीक आहे शिवलालजी, मी 500 रुपये देतो म्हणलं तुम्हाला, बोलून द्या म्हणलं त्या दोन आरएसच्या न, उद्या म्हणलं माझ्यावाले पैसे वापस करून देता, ठीक आहे ना?
हो हो मदनरावजी, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. उद्या म्हणलं सकाळपर्यंत तुमचे 500 रुपये भेटले म्हणजे झालं तुम्हाला. द्या मग, काढा म्हणलं लवकर 500 रुपये, पाठवतो म्हणलं. हा. द्या द्या, लवकर काढा 500 रुपये.
ठीक आहे म्हणलं शिवलालजी, 500 आहे या 500 रुपये, तर लवकर म्हणलं बोलून द्या. कसं आहे, पेल्यावर म्हणलं लवकर उतरले पाहिजे ना, घरी जायला भेटल्या पाहिजे ना, सासरी बाबा शिवाजींना. घ्या लवकर.
हे घे रे माऊली, मदनरावजी पासून म्हणलं 500 रुपये घे न जा म्हणलं वाईन शॉपवर न लवकर म्हणलं दोन RSचे घेऊन ये, जा लवकर.
ठीक आहे शिवलाल भाऊ, आणतो म्हणलं लवकर. अहो पायल, जवाई कुठे गेले हो? जवाई दिसून नाही राहिले ना घरी, कुठे गेले ते? अहो आई, ते बाहेर गेले. ते म्हणे आता घरी बसू बसू म्हणे ते पायामध्ये गोळे आले म्हणे, तर येतो म्हणे बाहेरून घुमून, तर ते बाहेरच गेले ते फिराले. अहो तर पायल, जवायला म्हणलं चहा दिला का, नाश्ता वास्ता करायला लावला का, का असेच गेले म्हणलं ते बाहेर फिराले? अहो आई, मी तसं म्हटलं नाश्ता वास्ता करून घ्या म्हटलं, चहा बिया पिऊन घ्या, त्याच्यानंतर म्हणलं फिरायला जा म्हणलं, तर माईवाली गोष्ट कुठं ऐकते का, तुला तर माहीत आहे. अहो कुठे गेले होते बाप्पा पायलचे बाबा? सकाळपासून गेले होते 7 वाजेपासून, तर आता म्हणलं 9:30 वाजले, तरी म्हणलं घरी आता पता नाही होता तुमचा, कुठे गेले होते?
अहो शांती, आता वावरामध्ये जाऊ नये का? ते म्हणलं बैल वैल पाणी पाजायचे होते, शेणपुंजा करायचा होता, त्याला म्हणलं बैलाला चारा टाकला, तिकडं म्हणलं पाखरं वाखरं आहे का म्हणून तिकडं पाहायला गेलो, तिकडंच म्हणलं वावरातून इकडं आलो आता.
हो पायलचे बाबा, आता तुम्ही वावरात गेले होते, तर मग वालाच्या शेंगा कोणी आणल्या हो? हा वाला शेंगा आणून घ्यायला पाहिजे ना, आज भाजी करत होती मी वाला शेंगाची, आता पायल आली आहे, जवळ बुवा आले आहे, तर केल्या असती म्हणलं वाला शेंगा.
अहो काय हो शांती, जवायसाठी म्हणलं वाला शेंगाची भाजी करते का? हा खूप दिवसाची जवाई घरी आली आहे, तर जातो म्हणलं आता बाजारामध्ये आज, आणतो म्हणलं फर्स्ट क्लास पैकी बोकड्याचं मटण 1 किलो. हा जमणार नाही का? संध्याकाळी मस्त भाजी करतो त्याची मटणाची.
अहो बापा पायलचे बाबा, आता तुम्ही 2 दिवसा पहिलं 31 डिसेंबर होती ना, तर तुम्ही ना बोकडाचं मटण खाल्लं त्या हॉटेलमध्ये जाऊन, ना अजून म्हणलं तुम्ही बोकडाचं मटण आणायला तयार आहेस का?
अहो तर शांती, बोकड्याचं मटण का मायासाठी आणलं का मी? मी तर खाल्लं 31 डिसेंबरच्या दिवशी, पण आता जवाई बुवा आले आहे, पोरगी आली आहे, तर आणून घेतो म्हणलं बोकड्याचं मटण. जवाई खाऊन घेईन, पोरगी खाऊन घेईन, मी खाऊन घेईन, तूही खाऊन घेतो. हा.
ठीक आहे म्हटलं पाहिजे बाबा, जा म्हटलं ते बाजारामध्ये आणि घेऊन ये 1 किलो मटण.
हो तर जवाई कुठे गेले? हो पाय जवाई बाबा कुठे गेले म्हणलं, दिसून नाही राहिले ना घरी?
अहो बाबा जवळ बुवा सकाळीच गेले म्हणलं फिरायला बाहेर, अजून म्हणलं याचा काही त्याचा पताच नाही. हा ते ना चाही नाही पेला, नाश्ता नाही केला, नाही येतो म्हणे फिरून, घरी बसल्या म्हणे ते हातपाय दुखू राहिले आहेत, फिरफार करून येतो म्हणे तिकडून बाहेरून, तर गेले तर आलेच नाही अजून.
ठीक आहे जाऊ दे म्हणलं. अहो शांती मी का म्हणतो, टाक बरं ते आंघोळीला पाणी टाक, मी लवकर म्हणलं जातो ना बाजारामधून 1 किलो मटण आणतो. हा टाक म्हणलं आंघोळीला पाणी टाक.
हो ठीक आहे, चला चला लवकर.
आम्ही का जबऱ्या गेले होते ना तुम्ही 31 डिसेंबर करासाठी हॉटेलवर? शांताराम काका, तू, सरपंच साहेब, अजून मला कोण होतं रे?
अबे लेका झुम्मर, एक देवलाल काका होता ना, आम्ही 4 जण मिळून म्हणलं मस्त पार्टी केलेली का 31 डिसेंबरची त्या निसर्ग ढाब्यावर. निसर्ग ढाब्यावर तू जाऊन पाहिजे फक्त एक नंबर मटनही भेटते, कोंबडीचं चिकनही भेटते, सगळं म्हणलं एक नंबरच आहे. हा टेस्ट एक नंबर आहे तिची.
आम्ही का जबऱ्या तुला काय सांगितलं होतं मी ना का आपण बा तिघ जण मिळून म्हणलं 31 डिसेंबरची पार्टी करू. मारुती तू आणि मी. तू म्हणलं का यायच्या संग चालले गेला का हॉटेलला पार्टी करासाठी? आम्हाला म्हणलं चाट मारून दिलेले का?
अबे लेका झुम्मर, शांताराम काका ना सरपंच साहेब मला म्हणलं खूपच जबरदस्ती करे, चाल म्हणे 31 डिसेंबर करू म्हणे हॉटेलमध्ये जाऊन, तर आता नाही म्हणता नाही येत ना, मग गेलो बा तिथं. आता तुम्हाला चाट दिली तर आता सॉरी म्हणलं त्यासाठी. अबे लेका झुम्मर जबऱ्या, समोरून पाय म्हणलं कोणी उराला, माऊली उराला, पाय पाय पाय. अबे लेका झुम्मर मारती, माऊलीच्या हातात एक थैला आहे, एक म्हणलं पॉलिथीन आहे, त्याच्यामध्ये काही ना काही आहे म्हणलं थैल्यामध्ये. हा आपण पाहू बरं त्याच्या थैल्यात काय आहे तर. काय रे माऊली, हा काय म्हणलं थैल्यातलं न काय आहे पन्नीमध्ये? हा अबे लेका जबऱ्या काही नाही होय ना बे, तुला काय करायचं आहे बे बाकीच्या गोष्टीची? काय आहे थैल्यात, काय आहे पन्नीत, काही राव म्हणलं तुला कराशील का, काय घेणं देणं आहे तुला? माऊली यार काही ना काही आहे म्हणलं या पन्नीमध्ये थैल्यात. हा तुम्ही ना काही ना काही कुठं ना कुठं इंतजाम केला आहे कायचा नाही कायचा, मला असं वाटू राहिला आहे. अबे लेका मारती झुम्मर, दाल में कुछ काला है भाई, हाँ दाल में कुछ काला है. अबे लेका झबऱ्या, दाल में कुछ काला नहीं, पुरी दालच म्हणलं काली आहे लेका, समजला? अबे लेका झुम्मर मारती, मला एवढं नाही समजू राहिलं आहे, मी ह्या विचारात पडलो का बा ह्या माऊलीच्या थैल्यात ना पन्नीमध्ये हाय का बा, ह्या चालला कुठं घेऊन या थैला ना पन्नी? हा हो रे लेका झुम्मर मारती, याचा म्हणलं पाटलाग करायचा का, मागा मागा चालतं का म्हणलं याच्या पिछा करू आपण याचा, कुठं चालला आहे का नाही आता, हा पाहून घेऊ ना आपण.
आम्ही का जबऱ्या मी काय म्हणतो, ह्या माऊलीच्या मागं मागं जर आपण गेलो पिछा करत तर ह्या माऊलीला दिसून गेलो आपण तर मग किती जीव आहे?
अबे लेका झुम्मर, आपण त्याच्या मागं मागं राहू, पण त्याच्या एक चरण अंतरावर राहू म्हणलं, कसा तो पुढे गेला आणि त्यानं जर मागं पाहिलं का आपण लपून जाऊ. हा त्याला दिसायच काय ले.
ठीक आहे म्हणलं जबऱ्या, चल म्हणलं आता चल बरं कुठं जाते ह्या थैला घेऊन, काय म्हणलं याच्या थैलामध्ये तर पाहूनच घेऊ बरं कायची प्लॅनिंग चालू आहे यायची तर. चल चल.
हो शिवलालजी, अजून म्हणलं तुमच्या सोबत्याचा याचा पताच नाही, केव्हा आणणार आहे म्हणलं चेकना ते दारू फारू केव्हा आणा, वेळ होईन ना मग. हो मदनरावजी, मी बी थोडस विचार करू राहिलो आहे ना, अरे माऊली गेला कुठं? त्याला म्हणलं लवकर जा ना त्या दोन आळेचे घेऊन ये, हा न चकना घेऊन ये म्हणलं सोबत. एवढा वेळ लागते काय आले नाही आले?
मी का म्हणतो शिवलाल भाऊ, ह्या माऊली बसला तर नाही म्हणलं दारू पेत तिकडंच? हा, पेली असन, चढली असन, का पसरून गेला असन एखाद्या ठिकाणी, असं मला वाटू राहिलाय, म्हणून तो काही आला नाही.
का नाही म्हणलं बबन भाऊ, माऊलीला म्हणलं मी ओळखतो ना, तो एकटा नाही पिऊ शकत म्हणलं दारू. हा, तो पिन तर म्हणलं आपल्यासोबतच, पण हे एवढा वेळ लागला कसा?
अहो शिवलालजी, तुमचा सोबती गेलाय दारू आणाले, तो येईन केव्हा इथं? आपण पॅक कवा मारू? मी घरी कवा जाईन बाबा? तुम्हाला तर माहीत आहे माझ्या सासरा कसा कडक आहे तर शांतारामजी. या मग आता कसं करावं?
अबे लेका माऊली, एवढा वेळ का बे लेका? हा, किती वेळ झाला लेका आता? एक घंटा उराला आहे ना. हा, काऊन बे, का झालं म्हणलं, एवढा वेळ कसा का गेला?
अगा शिवलाल भाऊ, आता तुला का सांगू, माबी रस्त्यामध्ये लोकच लोक भेटते ना गावामध्ये. काऊन रे माऊली, काय आहे त्या थैल्यात, काय आहे त्या पन्नीत, कुठं चालला घेऊन? मग आता लोकच लोक भेटते ना मागं.
हो जी मायबीन माऊली, ही गोष्ट खरी आहे. हा, मग कोण विचारलं का तुले का काय म्हणून या थैल्यामध्ये? काही सांगितलं का तू ना? कोणाला नाही सांगितलं ना?
शिवलाल भाऊ, तुला तर माहित आहे कोणती गोष्ट आपण सांगत नाही म्हणून कोणाला. किती तो जबरदस्ती करत असन तरी आपण सांगत नाही, तुला माहित आहे ना?
ते तर मला माहित आहे का आपला म्हणलं माऊली कोणती वस्तू बोलवली का कोणाला किती विचारलं का काय आहे बुवा याच्यातनं काय नाही तर सांगत नाही, ते तर मला पक्का माहित आहे.
घ्या म्हणलं शिवलालजी, आता आता काही टाइमपास करून काही फायदा नाही आहे. आता बैठक बसवा म्हणलं, लवकर लवकर म्हणलं पॅक मारा, चकना खा, बस म्हणलं, चला म्हणलं घरी. हा ठीक आहे म्हणलं, लवकर जावं लागते तिथं. मग तिकडे म्हणलं सासरी बुवा वाट पाहत असाल.
ठीक आहे म्हणलं मदनरावजी, आता काही थांबून काही फायदा नाही. आणि रे माऊली, थैली आण म्हणलं. त्या पन्नीमध्ये काय आणलं बे तुला आता? हा, काय म्हणलं त्या पन्नीत?
अगा शिवलाल भाऊ, त्या थैल्यामध्ये म्हणलं त्या चकण्याचे पुढे मावी नाही ना, त्या टकाटकचा आणि त्या चिपचा, तर पन्नीमध्ये दिले त्यानं.
ठीक आहे माऊली, काढ म्हणलं त्या थैल्यातल्या त्या दारूची शिशा काढ न बसा म्हणलं आपापल्या जागा घ्या म्हणलं. हा? बसा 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 हो मदनरावजी, बसा बसा. चला मग मदनरावजी, करायचं का मग चालू? हा, पॅक मारणं चालू करायचं का?
अहो शिवलालजी, आता काय टाइमपास करत बसता? आता मैफिल तर बसूनच गेली आपली. घ्या म्हणलं, टाका ना ग्लासामध्ये दारू टाका ना, पॅक बनवा मस्त पैकी, कडक पैकी.
ठीक आहे मदनरावजी, आत्ता बनवतो पॅक. मी काय म्हणतो बबन भाऊ, तू बनवतो का पॅक? बनवतो का म्हणलं क माऊलीला बनवलो? आपल्याला काही जमत नाही बा पॅक बनवणं.
आता शिवलाल भाऊ, माऊली आहे ना, त्याला जमते म्हणलं एक नंबर हे काम पॅक पॅक बनवणं. घे रे माऊली, घे बरं, बनव बरं पॅक चांगले, चौकासाठी म्हणलं पॅक बनव.
अगा बबन भाऊ, शिवलाल भाऊ, काय म्हणलं तुम्ही हरदम म्हणलं मायाच मागं लावून देता ते पॅक बनव, पॅक बनव. तुम्ही तर शिका म्हणलं, एखादी वेळा तुम्ही बनवून पाहत जा ना ते पॅक.
घ्या ना लवकर, कोणी बनवलं तरी चालते ना पॅक. घ्या घ्या, बनवा लवकर. तिकडे म्हणलं सासरी बुवा वाट पाहत असं भाऊ माईवाली, मामी जवाई बुवा कुठं गेले कुठं नाही तर पाहत असं मला. घ्या बनवा. घे ना का बबन भाऊ, बनवणं पॅक बनवणं. काय त्या माऊलीच्या मागं लागला तू? बनव म्हणलं चांगला पॅक बनव चौकासाठी. घे घे लवकर घे.
मी काम तो शिवलाल भाऊ, तू एक काम कर, खूप दिवसापासून म्हणलं तो दारूचा पॅक काही तुला बनवला नाही, आज म्हणलं दारूचा पॅक तूच बनवून पाय. हा, पाहतो म्हणलं तुझ्या हातचा पॅक म्हणलं हार्ड होते का काय होते का, बनव म्हणलं आजच्या दिवस म्हणलं पॅक बनव.
ठीक आहे बबन भाऊ, आज म्हणलं मीच बनवतो म्हणलं दारूचा पॅक. हा, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, हार्ड बी नाही होत नरम बी नाही होत. पाय म्हणलं आता कसं बनवतो पॅक. तर आता मी का म्हणून राहिलो आहे तुम्हाला, मी आता पॅक बनवतो. हा, तर आता तुम्ही मला पहिलं सांगून द्या कोणाला कोणती दारू पाहिजे, तर विदेशी पाहिजे का देशी पाहिजे अन सांगा रे बा. मदनरावजी, तुम्हाला कोण म्हणलं कोणती लागते, देशी लागन का विदेशी लागन म्हणलं इंग्लिशची? सांगा सांगा कोणती लागते.
अहो शिवलालजी, आता सिटीमध्ये राहतो का नाही मी, तर विदेशी पिऊ पिऊ म्हणलं बोर होऊन गेलाय माणूस. आज म्हणलं देशी पाजा म्हणलं मला, देशीचा पॅक बनवा आपल्यासाठी.
ठीक आहे म्हणलं मदनरावजी, आज तुम्हाला म्हणलं देशीचा पॅक पाजतो. हा न बबन भाऊ, माऊली, तुम्हाला कोणता लागते म्हणलं पॅक?
अगा शिवलाल भाऊ, तुला तर माहित आहे आपण देशी नाही पेत म्हणून, माऊली नाही पेत देशी. ते म्हणलं आपल्याला इंग्लिशची चालते. आता मदनरावजी म्हणते देशी पाज म्हणते ना, तर मदनरावजीसाठी देशीचा पॅक बनव ना, आमच्यासाठी म्हणलं विदेशीचा. घे घे, बनव म्हणलं लवकर.
ठीक आहे रे बाबा, आता बनवतो रे बाबा का एक नंबर बनवतो म्हणलं तुमच्यासाठी पॅक. थांबा. घ्या हो मदनरावजी, तुमचा म्हणलं देशीचा पॅक बनवून तयार आहे न. बबन भाऊ, माऊली, तुमचा बी इंग्लिशचा पॅक बनवून तयार आहे. ठीक आहे ना? घ्या म्हणलं, मला सांगा म्हणलं का पॅक कसा बनला तर. घ्या घ्या, लावा म्हणलं, चेस करा. घ्या म्हणलं मदनरावजी, बबन भाऊ, माऊली, करा म्हणलं चेस, करा चेस. हा घ्या घ्या, करा चेस.
हो शिवलालजी, काय चेस करता? घ्या ना, लावा ना लवकर तोंडाले ग्लास ना, गुट गट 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 मारा म्हणलं पॅक. इथं का तेवढा चेस करत पण वेळ आहे का आपल्यापाशी? घ्या, मारा म्हणलं पॅक मारा.
हो ठीक आहे ठीक आहे, मारा म्हणलं पॅक मारा. कसा वाटला हो मदनरावजी आमच्याकडला म्हणलं देशीचा पॅक कसा का वाटला? काही हार्ड नाही झाला ना जास्त?
अहो शिवलालजी, आपल्याला देशीचाच पॅक पाहिजे म्हणलं. एक नंबर जमला म्हणलं, हार्ड बी नाही झाला ना, काहीच नाही झालं. हा? ना ते म्हणलं विदेशी पिऊ पिऊ म्हणलं माणूस म्हणलं बोर होऊन गेलाय, स्फूर्ती नाही येत म्हणलं अंगात त्या विदेशी पिऊन. हे म्हणलं देशी पिऊन म्हणलं स्फूर्ती आली आहे अंगात, एक नंबर मजा येईन आता. पाय का शिवलाल भाऊ, हा येते ना म्हणलं देशीमध्ये मजा. आपण म्हणतो विदेशी विदेशी चांगली राहते. आता पाय बरं सिटीतले लोक का म्हणते देशी चांगली आहे. अन पाय आता.
मी काय म्हणतो मदनरावजी, जास्त काही पिऊ नका रे बाबा. तुमचे म्हणलं दोन पॅक होऊन गेले, ठीक आहे ना? न जास्त जर पेली तुम्ही ना तर मग शांताराम भाऊ आहे ना म्हणलं तुम्ही आहे, तुम्हाला तर माहित आहे शांताराम भाऊ कसा कडक आहे तर.
अहो शिवलालजी, असे सासरे फासरे लय गेले म्हणलं आपल्याकडून, समजले का तुम्ही? हा हे काही नाही लागत म्हणलं आपल्यासमोर. शिवलाल भाऊ, बँड वाजला वाटतं लवकर दोन पॅकमध्ये. हा तिसरा पॅक काही देऊ नको म्हणलं मदनरावजीले. हा नाही तर मग शांताराम भाऊ म्हणलं तुझ्या मागं लागते का म्हणून माहित आहे का? हा, माया जवळ दारू प्यादी का म्हणा.
अगा पण बबन भाऊ, माय बी दोन पॅक मध्ये बँड कसा का वाजला तर माहित नाही बाबा मदनरावजीचा. माय बी आता शांताराम भाऊ का म्हणते ना का नाही. माय एक काम करायला लागणार आता बाबा भाऊ, आपल्याला मदनरावजीले म्हणलं इकडंच ठेवा लागेल सध्या उतरत पर्यंत दारू.
ए शिवलालजी, एक पॅक द्या म्हणलं, एक पॅक. ते जमलं नाही म्हणलं, चलली नाही म्हणलं बरोबर. एक पॅक दे, एक पॅक द्या, द्या लवकर द्या.
अहो मदनरावजी, तुमचं तुम्हालाच नाही समजू राहिलाय काय बोलू राहिले काय नाही तर. न अजून म्हणलं एक पॅक मागूच राहिले बाबा. आता काही नाही, पहिलं तुम्हाला सांगितलं ना का बाबा देशी नका पिऊ, विदेशी प्या, तुम्ही मानायला तयारच नाही. आता घ्या म्हणलं, चढली ना, आली अंगात.
शिवलालजी, शिवलालजी, एक पॅक द्या म्हणलं, एक पॅक. नाही, एक पॅक द्या, एक पॅक द्या, द्या लवकर एक पॅक द्या. शांताराम भाऊ, तुला पहिलंच सांगितलं होतं ना का शांताराम भाऊच्या जवायले म्हणलं देशी काही देऊ नको, ते देशी काही पचत नाही. ते आहे म्हणलं विदेशी पिणारे माणसं. तुला देशी देऊन दिली म्हणलं, पुराचा पुरा पवाच म्हणलं दाबून दिला शांताराम भाऊच्या जवायनं. मग आता किती जेवय? हा ते बस नाही ना उरायला ते ना.
मी काय म्हणतो बबन भाऊ, आताच काही शांताराम भाऊच्या जवाईला काही घरी पाठवू नाही. नाही तर मग कसं आहे, शांताराम भाऊचा जवाई जर दारू पिऊन जर घरी जाईन तर मग जर सांगितलं आपलं नाव तर मग चांगलाच बँड वाजन आपला. म्हणून म्हणतो इथंच राहू दे म्हणलं आता त्याला आराम करत.
ठीक आहे शिवलाल भाऊ, आता शांताराम भाऊच्या जवायले घरी पाठवणं बेकार आहे म्हणलं. त्याच्या अंगामध्ये खूप येऊन गेली आहे, चढून गेली आहे त्याला खूप दारू. हा आता लहरू राहिली म्हणलं त्याच्या अंगात दारू. हा त्याला काही समजून नाही राहिलं मी कोण होय तर.
ठीक आहे बबन भाऊ, आता म्हणलं इथंच म्हणलं 2-3 घंटे म्हणलं आराम करू आपण, तेव्हा पण म्हणलं शांताराम भाऊच्या जवाईची उतरून जाते पुरी. हा ठीक आहे ना?
हो ठीक आहे म्हणलं, ठीक आहे ठीक आहे.